Breaking. नशा करण्यासाठी पैसे मागितले असता देण्यास नकार दिला असता सोळा वर्षीय मित्राकडून चौदा वर्षीय मित्राचा खून. पेण फणस डोंगरी येथील घटना. नशा करण्यासाठी पैशाची गरज असताना त्याची मागणी चौदा वर्षीय मित्र गणेश बाळू चुनारे, राहणार फणस डोंगरी, अंबिकानगर, आत्माराम म्हात्रे यांच्या घरात, पेण रायगड यांच्याकडे पैशाची मागणी केली असता पैसे देण्यास नकार दिले असता गणेशाचा सोळा वर्षीय मित्र अनिरुद्ध किशोर कदम याच्याकडून हत्या झाली असल्याची घटना पेण शहरातील फणस डोंगरी नजीक घडली आहे. याबाबतचा गुन्हा पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर सहा तासाच्या आत आरोपीस पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या पथकाने गजाआड केले आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की मयत गणेश बाळू चुनारे हा इयत्ता आठवीत शिकत असून फणस डोंगरी येथील निवासस्थान येथून पेण शहरातील एका खासगी शाळेत जाण्यासाठी दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुलगा गणेश हा सकाळी सात वाजता निघून गेला म्हणून घरून दप्तर घेऊन गेला, मात्र तो अकरा वाजता शाळेतून घरी परत आला नाही. परत आला आणि त्याने जेवण केले. दुपारी अडीचच्या सुमारास गणेश हा आई ज्या ठिकाणी बांगड्या विक्रीचा व्यवसाय करीत होता तिथे जेवणाचा डब्बा घेऊन गेला होता. त्याने त्याची आई अनिता चुनारे हीच दुपारी तीन वाजता जेवणाचा डब्बा दिला असल्याची माहिती आईने वडिलांना दिली होती. रात्री नऊ वाजेपर्यंत तो घरी न आल्याने त्याचा शोध घेण्यासाठी पेण येथील बाजारात तसेच इतर ठिकाणी चौकशी केली, मात्र तो मिळून आला नाही. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता गणेशाला बाजारात शोधत होतो तेव्हा फणस डोंगरी येथे राहणारा वेदांत म्हात्रे यांनी सांगितले की गणेश याचा मृतदेह हा कासार तलावजवळ भेटली असल्याची माहिती दिली. बाळू चुनारे यांना गणेशच्या मृतदेहाची माहिती मिळताच ते वेदांत म्हात्रे यांच्या मोटरसायकलवरून घटनास्थळी गेले आणि तिथे असलेल्या झाडी झुडपात गणेश मयत झालेल्या अवस्थेत पडलेला दिसला. त्याचे उजव्या कानाजवळ व चेहऱ्यावर रक्त दिसत होते व कानाजवळ जखम झाल्याचं दिसून आलंय. मयत गणेश नियमित शाळेत जात नव्हता, तसेच वाडीतील मित्र जतीन, अमन, अनिरुद्ध व सूरज नावांच्या मुलासोबत नेहमी फिरत राहत होता. गणेश व त्याच्या मित्रांना गुटखा खाण्याचे, बॉड म्हणजे चप्पलला लावायचे सोल्युशन व गांजा सिगारेट पिण्याचे व्यसन होते. गणेशाच्या हत्येची तक्रार पेण पोलीस ठाण्यात दाखल होताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली आणि पेण पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे यांना या हत्येबाबत जलद तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पेण पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे यांनी मयत गणेशाचे आरोपी अनिरुद्ध कदम यांनी सांग याने सांगितले की मयत गणेश याचे मित्र तसेच इतरांकडे चौकशी करण्यासाठी पथक नेमले. पोलीस पथकाने लावलेल्या सापळ्यात आरोपी अनिरुद्ध कदम हा अडकला. त्याने या हत्येची कबुली देताना सांगितले की गणेश आणि मी सोबत असताना मला नशा करण्यासाठी पैसे पैशाची गरज होती. मी पैशाची गरज होती. मी पैसे गणेश याच्याकडे मागितले असता त्याने मला दिले नाही, म्हणून मी त्यास धक्का दिला असता तो झाडी झुडपात पडला. यावेळी त्याच्या डोक्यास लाकडाचा फटका लागून त्याचा मृत्यू झाला असावा.
याबाबत पेण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.